पाकिस्तानला लोळवा. होय, तमाम भारतीय क्रिकेट फॅन्सची आज हीच इच्छा आहे, कारण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या रणांगणात आज भारत आणि पाकिस्तानमध्ये रंगणारे क्रिकेटचं महायुद्ध. दुबईत आंतरराष्ट्रीय स्टेडियमवरती दुपारी अडीच वाजता या मॅचला सुरुवात होणार आहे आणि याचाच फायदा उचलत टीम इंडियाला सेमीफायनल गाठण्याची मोठी संधी आहे. भारतानं सलामीच्या मॅचमध्ये बांगलादेशला पराभवाचं पाणी पाजलं होतं. जर आज पाकिस्तानला लोळवलं तर भारताचं सेमीफायनलचं तिकीट जवळपास निश्चित होणार आहे. दुसरीकडे पाहिलं तर न्यूझीलंड विरुद्ध सलामीच्या मॅचमध्ये पाकिस्तानला पराभव स्वीकारावा लागलाय आणि त्यातच जर भारताने आज पाकिस्तानला धूळ चारली तर सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचा त्यांचा मार्ग खडतर होणार आहे. तेव्हा पाकिस्तानसाठी आजची मॅच करो या मरो अशीच आहे. तेव्हा पाकिस्तानला धूळ चारत चॅम्पियन्स ट्रॉफीमधून त्यांचा गाशा गुंडाळा अशीच अपेक्षा आता भारतीय फॅन्स व्यक्त करतायत.
प्रेशर हम पे नहीं है और हमेशा देखिए, पाकिस्तान पाकिस्तान से बाहर वापस आ रहा है खेलने के लिए, इनके लिए वो बहुत सैड पार्ट है कि वो अपनी कंट्री में नहीं खेल पा रहा है और प्रेशर में भी रहेंगे, दबाव में रहेंगे, क्योंकि पहला मैच वो अपनी कंट्री में हारे हैं और पाकिस्तान को, इंडिया को हराना है, तो आसान नहीं होगा उनके लिए। और उनने बहुत अच्छा मैच जीता, पहला मैच जीता बहुत ही, और काफ़ी अच्छे फॉर्म में भी है सारे लड़के, तो एक अच्छा मैच देखने को भी मिलेगा।
तर एकंदरीतच क्रिकेट फॅन्ससाठी आज सुपर संडे, कारण क्रिकेटच्या मैदानात दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी भिडणार आहेत. ही मॅच पाहण्यासाठी प्रत्येकाची उत्सुकता शिगेला लागलेली आहे. भारतीय क्रिकेट फॅन्स टीम इंडियाला चीअर अप करताना दिसतायत आणि त्याचंच व्हिज्युअल Saam टीव्हीवरती आपण पाहतोय. तर नागपूरमधल्या क्रिकेट फॅन्सशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी. पाहूयात त्यांचा उत्साह नेमका कसा आहे.
आज आम्ही कॉन्फिडंट आहे की इंडिया पाकिस्तानला हरवणार आहे आणि नॉकआउट करून वापस पाकिस्तानला पाठवणार आहे.
आपल्या ओपनिंग बॅट्समन दोघंही जे गिल आणि रोहित शर्मा आहेत त्यांच्याकडनं अजून अपेक्षा आहेत. प्लस विराट कोहली जे पंधरा हजार रनच्या एकदम जवळ आहेत त्यांच्याकडनंही खूप अपेक्षा आहेत. प्लस आपली बॉलिंग वगैरे चांगली व्हायला हवी आज पाकिस्तान अगेन्स्ट, तो आपण निश्चित आपला विजय होईलच आज.
विराट कोहली खूप चांगला खेळतो. अजून जास्त सेंचुरी मारायला पाहिजे.
आज इंडिया जिंक नक्की जिंकणार, पाकिस्तानचा पराभव करेलच.
मला आज असं वाटतं की विराट कोहली आणि रोहित शर्मा यांची पारी चांगल्याने खेळ खेळण्यात आली पाहिजे आणि आपला इंडिया चांगल्याने जितायला पाहिजे आणि नागपुरात सगळ्यात जास्त जल्लोष झाला पाहिजे.
चाहत्यांचा उत्साह तर शिगेला आहे आणि त्यामुळे आता क्रिकेटपटू नेमकं किती प्र-, मोठ्या प्रमाणात चाहत्यांच्या अपेक्षा पूर्ण करतात पाहावं लागणार आहे. तुर्तास इतरही बातम्यांचा आता वेगवान आढावा टॉप फिफ्टीच्या माध्यमातून.
नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळाचा स्थळाच्या विरोधात सुरू असलेल्या हिंदुत्ववादी संघटनेच्या आंदोलनास अखेर सात दिवसांसाठी स्थगित करण्यात आलंय. सात दिवसांसाठी आम्ही आमचं आंदोलन थांबवतोय. सात दिवसांत कारवाई पूर्ण झाल्यास झाली नाही तर पुन्हा आंदोलन करू, असा इशारा भाजपच्या नेत्या देवयानी फरांदे यांनी दिलाय. अनधिकृत दर्ग्यावरती कारवाई केल्यानं नाशिकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांना सहकार्य न करणाऱ्यांची धरपकडही केली गेली. नाशिक पोलिसांनी जमाव पांगवण्याचे प्रयत्न केले. तर नाशिकमधील अनधिकृत दर्गा पाडण्यात आला आणि नाशिकच्या प्रशासनानं ही कारवाई केली आहे. यावेळी हिंदू मुस्लिम संघटनाही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नाशिक शहरात जमावबंदीचे आदेश असताना विशिष्ट समुदायाच्या नागरिकांनी चौकात गर्दी केली. यावेळी नाशिक पोलिसांकडून जमावाला पांगवण्यात आलं. मुस्लिम आणि हिंदू दोन्ही संघटना समोरासमोर आल्यानं नाशिक शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हिंदू सकल मोर्चाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरतीच पोलिसांच्या कारवाईला आता वेग आलाय. साधू आणि महंतांची धरपकड केली जाते. महंत अनिकेत शास्त्री महाराजांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलं होतं. अनिकेत शास्त्री महाराज यांच्या घराबाहेरून पोलिसांनी मोठा बंदोबस्त सुद्धा ठेवलाय. बारावीच्या परीक्षेमध्ये गणित आणि संख्याशास्त्र विषयाच्या पेपरमध्ये राज्यात सहासष्ट कॉपी बहादर सापडलेत. कॉपीमुक्त जनजागृती अभियान राबवण्यात आलेलं असतानाही सर्रास कॉपी होताना दिसतीये. मुंबई, नाशिक, कोकण या विभागामध्ये कॉपीचं एकही प्रकार आढळून आलेले नाहीयेत. यवतमाळमध्ये आदर्श महाविद्यालयात मराठीचा पेपर केंद्र संचालकानंच व्हायरल केला. चौकशी दरम्यान चोळामोळा केलेली प्रश्नपत्रिका आढळून आली आणि त्यानंतर त्यांचा मोबाईलही ताब्यात घेण्यात आला. रात्री महागाव पोलिसांकडून आरोपीला अटक करण्यात आली आहे. दहावीचा मराठीचा पेपर फोडणाऱ्या तिघांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. काल जालन्यातील बदनापूर इथे मराठीचा पेपर फुटी प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता आणि प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाची उत्तरं लिहून व्हॉट्सअपवरती व्हायरल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. डोंबिवलीमध्ये दहावीच्या परीक्षा सुरू असताना शाळेलगतच असलेल्या मैदानावरती लाऊडस्पीकरचा मोठा आवाज सुरू असल्याचा प्रकार समोर आला. ग्रीन स्कूलमध्ये परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होत होता. अखेर पोलिसांनी दखल घेताच लाऊडस्पीकर बंद करण्यात आलं. या प्रकाराबाबत पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला.
मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट बारा कडून बोगस कॉल सेंटर विरोधात मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. संगणकातील मायक्रोसॉफ्ट ॲप्लिकेशनमधील तांत्रिक अडचण दूर करण्याच्या नावानं अमेरिकन नागरिकांची फसवणूक होणाऱ्या बोगस टोळीला आता अटक करण्यात आलेली आहे आणि या कारवाईत बोगस कॉल सेंटर चालवणाऱ्या चार आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. अंबरनाथ तालुक्यामध्ये नद्यांमध्ये कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय आणि हीच बाब लक्षात घेऊन गावकऱ्यांनी नदी स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. गावकऱ्यांनी एकत्र येऊन उल्हास नदीच्या नदीपात्रात आज स्वच्छता मोहीम राबवली आणि या स्वच्छता मोहिमेत भाजप आमदार किसन कथोरेही सहभागी झाले. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी गुवाहाटीतील सरुसजाई या स्टेडियममध्ये तयारीची पाहणी केली. यावेळी त्यांनी नृत्यातही सहभाग घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस फेब्रुवारीला झुमोईर बिनंदिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि यावेळी चहाच्या बागेतील आठ हजार सहाशे कलाकार झुमोईर सादर करणार आहेत. आता बातमी आहे तुमची धडकी भरवणारी, कारण चीनमध्ये कोरोना सारखाच नवा विषाणू आढळलाय. या विषाणूचं नेमकं नाव काय आणि या विषाणूची वैशिष्ट्य काय, त्या संदर्भातला साम टीव्हीचा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
जगावर पुन्हा कोरोनासारखं संकट. चीनमध्ये आढळला जीवघेणा व्हायरस. चीनच्या व्हायरसनं जग चिंतेत. कोरोनामुळे जगभर मृत्यूचं तांडव घडवणाऱ्या चीनच्या वुहान लॅबमध्ये आता कोरोनासारखाच घातक नवा विषाणू आढळलाय. हा विषाणू चीन बाहेर पसरल्यास संपूर्ण जग पुन्हा एकदा थांबण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे सर्व देशाचं टेन्शन वाढलंय. मात्र चीनच्या वुहान लॅबमध्ये आढळलेला आणि जगाचं टेन्शन वाढवणाऱ्या विषाणूची वैशिष्ट्य काय आहेत पाहूया. एच के you five हा नवीन प्रकारचा कोरोना व्हायरस. हाँगकाँगमधल्या जपानी वटवाघळांमध्ये हा विषाणू प्रथम आढळला. कोविड नाईन्टीनला कारणीभूत ठरणारा एच के you five हा विषाणू जनावरांमधून माणसांमध्ये या विषाणूचा संसर्ग होतो. एस सी ई टू रिसेप्टरशी संबंधित हा विषाणू माणसांमध्ये पसरण्याचा धोका आहे. हा महाभयंकर विषाणू आढळून आलाय. याला साऊथ चायना मॉर्निंग पोस्ट आणि शी झेंगली या अभ्यास संस्थेनं दुजोरा दिलाय. तर या विषाणूचा सर्वाधिक फटका लहान मुलांना बसण्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे या नव्या विषाणूपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्याल पहा.
मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करा. शिंकताना, खोकताना नाकासमोर रुमाल ठेवा. आजारी असताना लोकांशी हस्तांदोलन किंवा गळाभेट टाळा. दोन वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यानं या नव्या विषाणूचा मुलांना सर्वाधिक धोका आहे. त्यामुळे चीनमध्ये निर्माण झालेला हा नवा विषाणू आपल्या दारावर टकटक करण्याआधी आपण स्वतःची आणि मुलांचीही काळजी घ्यायला हवी. एवढंच नाही तर प्रशासनानंही आंतरराष्ट्रीय प्रवाशांची चाचणी करायला हवी. Bureau report, Saam T V.
आणि यानंतर आता इतरही बातम्यांचा पुन्हा एकदा वेगवान आढावा घेऊया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरच्या माध्यमातून. भारताच्या लष्कर सेवेमध्ये कार्यरत असणारा टी फिफ्टी फाय रणगाडा साताऱ्यात दाखल झालाय. खासदार उदयनराजेंनी स्वतः हजर राहून रणगाडा बसवून घेतलाय. सुभाषचंद्र बोस चौकात हा रणगाडा बसवण्यात आलाय. बेळगावमधील कन्नड वेदिका रक्षक संघटनेच्या कृत्याचा नाशिकमध्ये मनसेकडून निषेध करण्यात आला. कर्नाटकच्या बसला काळं फासत मनसेनं आंदोलन केलं. कर्नाटकच्या बसवरती जय महाराष्ट्र मनसे नाशिक असं लिहित निषेध व्यक्त करण्यात आला. तर कन्नड वेदिका रक्षक संघटनेनं महाराष्ट्रातील बस चालकांच्या तोंडाला काळं फासलं होतं, त्याचेच हे पडसाद आहेत. भिंगार जवळील आलमगीर परिसराचं नाव छत्रपती संभाजी महाराज नगर करण्याची मागणी आता पतित पावन संघटनेनं केली आहे. औरंगजेबाच्या नावानं नगर शहराजवळील भिंगार परिसरात आलमगीर नावाची वसाहत आहे. दरम्यान आलमगीर नाव बदललं नाही तर आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव राज्य शासनानं सादर करण्यात आलाय. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाकडून राज्य सरकारकडे ईमेलद्वारे हद्दवाढीचा प्रस्ताव सादर केला गेलाय आणि आता राज्य सरकार कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या बाबत काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज क्रिकेटच्या मैदानात भारत पाकिस्तान युद्ध रंगणार आहे. पाकिस्तानला लोळवून क्वार्टर फायनलचं तिकीट कन्फर्म करण्याची भारताकडे संधी आहे. भारतीय संघानं स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात बांगलादेशला सहा गडी राखून नमवत चांगली सुरुवात केली आहे, तर पाकिस्तानला न्यूझीलंडकडून साठ धावांनी पराभूत व्हावं लागलं. अहिल्यानगरमध्ये पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या शेडवरती कारवाई केली आहे. तोफखाना पोलिसांनी धडक पत्राच्या शेडवरती जेसीबी चालवला.
अकोल्यातल्या अकोट तालुक्यामध्ये संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. संत्रा पिकावरती देठसुकी नावाच्या एका रोगामुळे संत्र्याला मोठी गळती लागली आहे. अनेक शेतकऱ्यांचा खर्च निघणंही कठीण झालंय. काही शेतकऱ्यांचं एकरी पासष्ट टक्के पीक धोक्यात आलंय. दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यासाठी जाहीर केलेलं अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे. एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन लाख सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांचं दोनशे चोवीस कोटींचं अनुदान थकीत आहे. राज्यात सर्वाधिक दूध उत्पादक जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याकडे पाहिलं जातं. मात्र इथला दूध उत्पादक शेतकरी चिंतेत आहे. नाशिकच्या येवल्यातील रेंडाळे गावामध्ये शेतकऱ्यानं बटाट्याचं उत्पादन घेतलं. नवनाथ आहेर या शेतकऱ्यानं कांद्याऐवजी बटाट्याचं उत्पादन घेतलं. कांद्याच्या तुलनेत बटाटा उत्पादनाच्या औषधांचा आणि मशागतीचा खर्च कमी लागतो आणि म्हणून शेतकऱ्याला चांगला आर्थिक फायदा झाल्याचंही पाहायला मिळालं. धाराशिवच्या उमरगामधील कसगीमध्ये सिद्धेश्वर विद्यालयात एक एकर जमिनीवरती परसबागेची निर्मिती करण्यात आली. यात चाळीस पेक्षा अधिक भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पोषण आहारात मुबलक प्रमाणात भाजीपाला उपलब्ध व्हावा म्हणून परसबाग निर्मितीची स्पर्धा घेण्यात आली. इस्रायल हमासमधील युद्ध थांबल्यानंतर सुद्धा वाहतूक बंद असल्यानं द्राक्ष निर्यातदार चिंतेत आहेत. इस्रायल आणि हमासमधील युद्ध थांबलंय तरी सुएझ कालव्यामार्गे माल वाहतूक अद्यापही सुरू झालेली नाहीये आणि म्हणून निर्यातदारांसह द्राक्ष उत्पादक शेतकरीही धास्तावलेत. तूर खरेदीतील महत्त्वाचा प्रश्न निकाली लाग निघालाय. वखार महामंडळानं खाजगी गोदामं भाड्यानं देऊन तूर साठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील वखार महामंडळाची गोदामं आधीच सोयाबीननं फुल झाल्यामुळे तूर कुठे साठवायची हा प्रश्न सरकारपुढे होता आणि त्यामुळेच राज्यात तुरीची खरेदी सुरू होण्यास उशीर झाला. मात्र हा प्रश्न निकाली निघालाय. चंद्रपूरच्या कोपरना तालुक्यातील मिरची युरोपात जाणारे युरोपियन देशांना मानकं पूर्ण करीत असल्यानं आता मिरचीची निवड झालेली आहे. तर कोपरना तालुक्यामध्ये आठशे वीस हेक्टर क्षेत्रात मिरची पिकाची लागवड झाली. उत्पादन घेतलेल्या मिरचीचं प्रयोगशाळेत परीक्षण केल्यानंतर युरोपात विक्रीसाठी ही मिरची जाणार आहे. शेतकऱ्यांना दरही चांगला मिळणार आहे.